जुन्नर पोलीस ठाणेतर्फे जुन्नर पोलीस ठाणे हद्दीत तसेच तालुक्यातील राहणाऱ्या सर्व नागरिकांना एक आवाहन करण्यात येते की जुन्नर पोलीस ठाणे येथे बऱ्याच गाड्या ज्या गुन्ह्यामध्ये सुद्धा नोंद नाहीत परंतु परिसरामध्ये पडून आहेत, ज्या अपघातामध्ये जमा केल्या जातात, त्यांचे तपासणी केली जाते आणि त्या गाड्या पडून राहतात. तपासणी केल्यानंतरही नातेवाईक नेत नाहीत. तरी सर्व नागरिकांना विनंती करण्यात येते की ज्या अपघातामधील गाड्या असतील त्याबाबत आपण योग्य ती कागदपत्रे सादर करावीत आणि आपण ते वाहने घेऊन जावीत. आणि याकरता कोणी आडकाठी करत असेल किंवा इतर काही गोष्टीचे त्रास देत असतील तर त्याबाबत तात्काळ आम्हाला म्हणजे मला पोलीस निरीक्षक अवचर यांना भेटावे आणि त्याबाबत आपले तात्काळ वाहने देण्यात येतील. यापूर्वीसुद्धा जे गाड्या 2022मध्ये कोरोना कालामध्ये जप्त करण्यात आली होती किंवा ठेवून देण्यात आली होती, ती वाहनेसुद्धा इथे या ठिकाणी असतील तर त्यांनी आपली कागदपत्रे दाखवून घेऊन जावेत. दुसरी गोष्ट, जे वाहने गुन्ह्यामध्ये जप्त आहेत ती वाहनेसुद्धा माननीय न्यायालयाच्या आदेशावरून सोडण्यात येतात. त्याकरता आपण माननीय न्यायालयामध्ये अर्ज करावा, म्हणजे कोर्टामध्ये अर्ज करावा. नंतर कोर्ट आदेशाने ते आपल्या वाहनाची पडताळणी होऊन, कागदपत्राची पडताळणी होऊन माननीय न्यायालयाचे आदेश झाल्यानंतर ते वाहनेसुद्धा तात्काळ आपल्याला देण्यात येतील. त्याकरतासुद्धा कुणी अडचण केल्यास किंवा काय केल्यास किंवा इतर कुणी मध्यस्थी व्यक्तीने आपणास काही तुमचे वाहन सोडून देतो किंवा काय करतो असंबद्दल कुणी काय सांगितल्यास तात्काळ मला भेटावे आणि आपले वाहन पुन्हा कोणताही मोबदला न देता किंवा न घेता किंवा असं कुठलाही कोणी व्यक्ती काय करत असेल, त्रास देत असेल तर आम्हाला सांगावं आणि ते वाहने घेऊन जावेत.